लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या युट्यूब चॅनल करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आगामी कुंभमेळा यशस्वी व्हावा त्या दृष्टिकोनातून पायाभूत सुविधांचा विकास व्हावा यासाठी खासदार राजभाऊ वाजे सातत्यानं दिल्ली दरबारी विविध मंत्रालयात पाठपुरावा करत आहे दरम्यान सोमवारी सोळा डिसेंबर रोजी संसदेच्या अधिवेशनात खासदार राजभाऊ वाजे यांनी कुंभमेळा नियोजनाच्या अनुषंगानं नाशिक शहरासह जिल्ह्यात प्रलंबित असलेले विविध पायाभूत सुविधांचे प्रकल्प रेल्वे रस्ते आदींच्या बाबत प्रश्न उपस्थित केला आगामी कुंभमेळ्याच्या अनुषंगानं नाशिक शहर आणि जिल्ह्यातील रस्ते उड्डाणपूल रेल्वे बस स्थानक आदींची सुधारणा किंवा नूतनीकरण होणं गरजेचं आहे तसेच नव्यानं काही पायाभूत प्रकल्प जसे की नाशिक रोड ते द्वारका उड्डाणपूल आउटर रिंग रोड आदींची उभारणी गरजेची असल्याचं खासदार राजभाऊ वाजे यांनी संसदेतील आपल्या भाषणात म्हटलेलं आहे नदी प्रदूषण आरोग्य व्यवस्था पिण्याचे पाणी सुविधांचा सहभाग या कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून होणाऱ्या विकासाच्या माध्यमातून होणाऱ्या विकासात प्रामुख्यानं असावा असं देखील खासदार राजाभाऊ वाजे यांनी आपल्या भाषणात म्हटलेलं आहे थँक्यू ऑनरेबल स्पीकर मॅडम आय राईज टू ड्रॉ द अटेन्शन ऑफ दिस हाऊस टू अँड अर्जंट मॅटर कन्सर्निंग द अपकमिंग कुंभमेला इन नाशिक टू अकॉमोडेट मिलियन्स ऑफ पिलग्रिम्स अँड टुरिस्ट द फॉलोइंग प्रायोरिटीज मज बी ॲड्रेस वन कॉम्प्रहेन्सिव्ह इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कन्स्ट्रक्शन ऑफ अँड आग्रिडेशन ऑफ रोड्स ब्रिजेस अँड ट्रान्सपोर्टेशन नेटवर्क्स इन्क्लुडिंग द द्वारका Nasik Road Bridge and the Outer Ring Road, renovation of the Nasik Road Railway Station and the bus stand with special trains and buses for visitors. Second, Madam, basic amenities for pilgrims: adequate sanitation facilities, drinking water, and waste management systems. Establishment of healthcare centers and development of affordable accommodation facilities, including ten cities. Third, Madam, environmental sustainability. Protection of the Godavari River and natural resources through eco friendly practices. Fourth, Madam, security and crowd management. Deployment of advanced crowd management systems, CCTV cameras, and sufficient security personnel. The Kumbh Mela is a platform to position NASIC as a hub of sustainable development and cultural tourism. Immediate allocation of funds and resources is, is essential to ensure its smooth execution and long term benefits for the region. Thank you, Madam. ब्युरो रिपोर्ट नाशिक न्यूज नाशिक